नमस्कार, मी आता तुम्हाला डोमकटाचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते. ते डोमकट म्हणजे काय, हे एक प्रकारचा मुशीचाच प्रकार आहे. मुशी थोडीशी छोटी असते आणि हा एक हे बघा अशी एक तुकडी करून घेतली. आठ दहा असा किलोचा मासा असते, त्याच्यामधून मी शेपटा काढली, तुकडा घेतला. ही त्याची कलेजी. आता याची हे वरची स्किन आहे ही कातडी, ती काढून घ्यायला लागेल ना, छोटे छोटे पीस करून घ्यायला लागतील. आता त्यासाठी साहित्य बघा, दोन कांद्याची पेस्ट करून घेतली, दोन टॅमॅटो त्याची पण पेस्ट करून घेतली, आलं लसूण कोथिंबीर आणि मिरच्या याची पण पेस्ट करून घेतली, तेल, कोळी मसाला, चवीनुसार मीठ, हे भाजलेलं खोबरं घेतलं आहे दोन चमचे, घरगुती गरम मसाला, हळद, थोडीशी निंबाएवढी चिंच घेऊन पाण्यामध्ये भिजत ठेवली. चला आपण सुरुवात करूया. हे बघा मावरं मी साफ करून घेतलं आहे. ही वरची बघा काट कातडी काढून घेतली, तुम्हाला मी दाखवण्यासाठी आणली. हे बघा अशा प्रकारे मी हे बघा आता हे बघा पाण्यामध्ये धुवून घेऊया. गॅस पेटवलाय, त्याच्यावर टोप ठेवलंय. आता तेल टाकते. तेल आपलं तापवून घेऊया. तेल आपलं तापलंय, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून घेतलाय. कांद्याची पेस्ट करून घेतली ती टाकून घेते. परतवून घेऊया. कांद्याची पेस्ट थोडीशी शिजून झाली. आता त्याच्यामध्ये टॅमॅटोची पेस्ट घालून घेते. टॅमॅटोचं पेस्ट आणि कांद्याचं पेस्ट शिजवून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो शिजून झालं आहे. आता त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीर त्याची पेस्ट करून घेतली ती टाकते. आता मस्त दोन तीन मिनिटं शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटं पेस्ट आपण शिजवून घेतली. आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हळद, कोळी मसाला, चवीनुसार मीठ, गरम मसाला. आता मिक्स करून घेते.
तेलावर थोडंसं परतवून घेतलं. आता पाणी घालून घेते. आपल्याला किती रस्सा लागत असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये मावरं टाकून घेते. आता चार पाच मिनिटं मस्त उकळी काढून घेऊया आपण. पाच मिनिटं झाल्यात, आता झाकण काढून बघते. हे बघा, मावरं पण आपलं शिजून झालंय. हे बघा, आता त्याच्यामध्ये हे नारळाचा किस करून घेतलाय तो टाकून घेते. चिंच भिजत ठेवलेली त्याचं पाणी घालून घेते. कुठल्याही मावऱ्याचे कालवणाला तुम्ही जरी टॅ टॅमॅटो टाकला असेल तरीसुद्धा थोडी तरी चिंच टाका, त्याच्याने कसा वैस वैस वाट वास असते तो निघून जाते न खायला पण चांगलं लागते. आता परत आपण दोन तीन मिनिटं शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटं झाल्यात, हा झाकण काढते. हे बघा, कालवण आपलं रेडी आहे. मस्त मट मटणासारखे वास सुटला आहे. हे कालवण तुम्ही भाक भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाल्लं तरी अतिशय चांगलं लागेल. हे बघा, रस पण किती भारी झाला आहे बघा. आता गॅस बंद करते. मटणासारखी डोमकटाचं कालवण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.